नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर आवक आली आहे 23 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4275 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. संगमनेर आवक आली 18 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम आवक आली 3000 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4290 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 20 क्विंटल, किमान दर 4155 रुपये, कमाल दर 4340 रुपये, सर्वसाधारण दर 4310 रुपये जात आहे. लोकल लासलगाव विंचूर आवक आली आहे 375 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4320 रुपये, सर्व.